आज आपण बनवणार आहोत तंदुरी चिकन. आपण हॉटेलमध्ये 1-1.5 हजार एवढ्या चिकनसाठी घालवतो, ते आपण घरामध्ये 300 ते 350पर्यंत आपण हे चिकन बनवून तयार करणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया तंदुरी चिकन बनवायला. त्यासाठी मी इथं एक कोंबडी घेतलेली आहे अख्खी. ही कोंबडी 250 रुपयाची आहे. आपण ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि ह्याला सगळीकडे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाले आतपर्यंत लागतील. तुम्ही बघू शकता मी इथं सगळीकडं काप करून घेतलेले आहेत. ह्यामुळे मसाले आपले सगळे आतपर्यंत चिकनला लागतात. तर आता आपण ह्याला मीठ आणि हळद लावून सुरुवातीला 10 ते 15 मिनटं ठेवणार आहोत. इथं आपण मीठ चवीनुसार वापरायचं आहे आणि 1 चमचा हळद वापरायची आहे. छोटा चमचा आपल्याला हळद लागेल. आपण हे सगळीकडे व्यवस्थित लावून घेऊया. मी आता चिकनला सगळीकडे व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता हे आपण असंच ठेवूया आणि दुसरं मॅरिनेशन तयार करूया. तर त्यासाठी मी इथं 1 कप दही घेतलेलं आहे. हे घट्ट दही आपल्याला घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण पावडर मसाले घालूया. अर्धा चमचा चिकन मसाला, 1 चमचा धने जिरे पूड घालायचे, अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला आणि 1 चमचा तंदुरी मसाला वापरायचा आहे आणि 1 चमचा आपल्याला चाट मसाला वापरायचा आहे. कलरसाठी मी इथं बेडगी मिरची वापरली आहे 1.5 चमचा आणि थोडा फूड कलर वापरला आहे. आपण चवीनुसार इथं थोडंसं मीठ घालूया. आपण सुरुवातीला पण मीठ वापरलेलं. आणि 1 चमचा लिंबूचा रस वापरायचा आहे. हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. हे तुम्ही बघू शकता एकदम घट्ट असं झालेलं आहे. त्यासाठी आपल्याला घट्ट दही वापरायचं आहे. आता आपण हे चिकनला लावून घेऊया. हे आपल्याला सगळं चिकनला व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे. चिकनला काप केले त्यामध्ये पण आपल्याला हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले आतपर्यंत चिकनला मुरतील आणि चिकन टेस्टी लागेल. आपल्याला फिरवून सगळीकडून व्यवस्थित हे लावून घ्यायचं आहे. मी इथं आता सगळीकडे फिरवून लावून घेतलेलं आहे. आता आपण ह्या चिकनचे दोन्ही पाय बांधून घेऊया, म्हणजे आपलं शिजवताना चिकन जास्त पसरणार नाही, एकत्र जमा राहील. त्यासाठी आपल्याला ह्याचे पाय बांधून घ्यायचे आहेत. इथं तुम्ही धाग्याने ह्याचे पाय बांधून घ्या.
हे आता आपण 2 ते 3 तासासाठी चांगलं मॅरिनेशनसाठी ठेवून देणार आहोत. इथं मी 2 ते 3 तास ठेवलेलं होतं. चांगलं आपलं चिकन तयार झालेलं आहे. तर आता आपण हे करायला घेऊया आणि खालचे मसाले जे राहिलेले आहेत ते तुम्ही शिजवताना वरून थोडे थोडे लावून घ्यायचे. आता हे आपण करायला घेऊया. तर त्यासाठी आपल्याला चिकन बसल असे मोठी कढई घ्यायची आणि त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालणार आहोत. आपल्याला इथं तेल जास्त लागत नाही, हे तेल असंच शिल्लक राहतं, त्यामुळे आपल्याला जास्त तेल वापरायचं नाही आहे. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये आपण चिकन ठेवून देऊया. आता हे आपल्याला चिकन कमी गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे आपल्याला आतपर्यंत शिजलं पाहिजे, ह्यासाठी आपण वरून इथं ताट झाकून ठेवायचं आहे. आणि हे आपण 10 ते 15 मिनटं कमी गॅसवर एका साईडने आपण शिजवून घेऊया. आपण आता 15 मिनिटानंतर चेक करूया चिकन. चिकन चांगलं पाणी सुटलेलं आहे चिकनला. आता आपण हे दुसऱ्या बाजूने पलटी करून घेऊया. मी इथं आता 2 चमच्याच्या साहाय्याने चिकन पलटी करून घेतलेलं आहे. तर आपल्याला खालच्या बाजूने पण असंच चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण पुन्हा एकदा 10 ते 15 मिनटं आपण झाकून कमी गॅसवरच शिजवून घेऊया. आता 10 ते 15 मिनिटांनंतर आपलं चिकन चांगलं शिजलेलं आहे. तर आता आपल्याला हे बाजूचं पाणी सुटलेलं आहे ते सगळं आटवून घ्यायचं आहे. आता आपण गॅस फास्ट करून घेणार आहोत आणि खालचं मसाल्याचं पाणी आहे ते आपण चमच्याने चिकनवरती घालून घ्यायचं, म्हणजे चिकन आपलं चांगलं टेस्टी होईल आणि सगळे मसाले चिकनमध्ये मुरतील पण. हे आपल्याला सगळं चिकनला लावून घ्यायचं आहे आणि सगळं पाणी आपण हे आटवून घेणार आहोत. हे आपण चिकन मध्ये मध्ये हलवत राहायचं, नाहीतर खाली लागेल चिकन. तुम्ही बघू शकता आता आपलं सगळं बाजूचं पाणी आटलेलं आहे. सगळे मसाले आपण चिकनमध्ये मुरवून घेतलेले आहेत. आता आपण हे 2 ते 3 मिनटं अजून ठेवणार आहोत. आता आपलं चिकन तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपण सुरुवातीला जेवढं तेल घातलेलं तेवढं सगळं तेल इथं शिल्लक राहिलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जास्त तेल वापरायचं नाही आहे. आता हे आपण भाजून घेऊया गॅसवर आणि हे शिल्लक राहिलेलं तेलच आपण वरून वरून लावून घेणार आहोत चिकनला. इथं मी आता गॅसवर भाजायला ठेवलेलं आहे. आपल्याला हे सगळीकडं फिरवून भाजून घ्यायचं आहे चिकन.
हे आपण फास्ट गॅसवरच भाजून घ्यायचं, म्हणजे ह्या चिकनला स्मोकी फ्लेवर येईल आणि एकदम हॉटेलसारखी टेस्ट लागेल ह्याची. हे आपण सगळीकडून चांगलं भाजून घेणार आहोत 2 ते 3 मिनटं. ह्याला थोडे खालून डाग पडायला लागले की आपण ही दुसऱ्या बाजूने पलटी करून घेणार आहोत. इथं मी आता एका बाजूने भाजून घेतलंय, तर आता हे पलटी करून घेतलेलं आहे. आणि आपलं जे कढईत तेल शिल्लक राहिलेलं ते आपण इथं वरून लावून घ्यायचं आणि खालच्या बाजूने पण आपण असेच डाग येईपर्यंत भाजून घ्यायचं. इथं आता आपलं चिकन भाजून झालेलं आहे, तर आता आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया. आपलं चिकन आता तयार झालेलं आहे, तर आता आपण हे गरमागरम वाढू शकतो. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.